सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. या देशामध्ये स्थिर सरकार आले पाहिजे, खिचडी सरकार नको, तसेच नरेंद्र मोदी हे पुन्हा देशाचे पंतप्रधान व्हावे म्हणून आम्ही बिनशर्त पाठिंबा दिला आणि तशा प्रकारच्या सूचना पदाधिकाऱ्यांना करण्यासंदर्भात आजची बैठक आयोजित करण्यात आली होती. मनसेचा महायुतीत जाण्याच्या निर्णयानंतर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी काही जागांची मागणी केली होती. त्या शिर्डी आणि दक्षिण मुंबई जागेचा समावेश होता. नगरचे आणि माझे चौदा पंधरा वर्षापासूनचे संबंध असून बाळा नांदगावकर काय क्वालिटी आहे हे नगरच्या जनतेला चांगलं माहीत आहे. त्यामुळे येथील कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांनी नाशिक येथे जाऊन मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांना शिर्डी मतदारसंघासाठी बाळा नांदगावकर यांना उमेदवारी द्यावी अशी शिफारस केली होती, असे मनसेचे नेते बाळा नांदगावकर यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं आहे. महायुतीच्या उमेदवारांचा प्रचार नियोजनार्थ मनसेच्या वतीने शहरातील एका हॉटेलमध्ये जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न झाली. या बैठकीला मनसेचे नेते बाळा नांदगावकर व दिलीप धोत्रे यांनी पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केलं आहे. ahmednagar च्या पाथर्डी तालुक्यातील अपघात झाला असून यात काका पुतण्याचा जागीच मृत्यू झाला आहे. यावेळी गावच्या शिवारात कल्याण निर्मल राष्ट्रीय महामार्गावरील पेट्रोल पंपानजीक ही घटना घडली आहे. काल संध्याकाळी सातच्या सुमारास सुसाट्याचा वादळी वारा सुटला. त्याच रस्त्यावर झाड पडले. हे झाड चुकून पुढे जाण्याच्या गडबडीत दुचाकी आणि स्कूल बसमध्ये धडक झाली. या अपघातात प्रकाश ढाकणे आणि मधुकर ढाकणे या काका पुतण्याचा मृत्यू झाला आहे. आमच्या मुलीला काय मेसेज केला अशी विचारणा करीत चौघांनी अठरा वर्षीय तरुणाला पट्ट्याने मारहाण करण्यात आल्याची घटना स्वैरी निमगाव रस्त्यावर घडली. याबाबत मारहाण झालेल्या तरुणाने पोलिसात फिर्याद दिली आहे. यात म्हटले आहे की अठरा एप्रिल रोजी स्वैरी निमगाव रस्त्यावर थांबलेली असताना येथे चौघेजण आले. त्यांनी तू आमच्या मुलीला काय मेसेज केला अशी विचारणा करू लागले. त्यावर मी मेसेज केला नाही असे सांगताच एकाने पट्टा काढून मारहाण केली. निमगाव खैरी येथे योगेश नावाचे हे दोघे श्रीकांत व सोनू यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भारतीय हवामान खात्याने ahmednagar जिल्ह्यात आज विजांच्या कडकटासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवली आहे. या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील नागरिकांनी दक्षता बाळगण्याचे आवाहन जिल्हा प्रशासनाने केलं आहे. विजा चमकत असताना किंवा वादळी वारे वाहत असताना झाडाखाली किंवा झाडाजवळ उभे राहू नये. विजेपासून बचावासाठी सुरक्षित ठिकाणी आश्रय घ्यावा. धोकादायक ठिकाणी सेल्फी काढू नये. वादळी दरम्यान व विजा चमकताना कोणत्याही विद्युत उपकरणाचा वापर करू नये. विजेच्या सुवाहक भागांशी संपर्क टाळावा. टँकर, शेतीची अवजारे, मोटारसायकल्स यांपासून दूर राहावे. टॉवर्स, ध्वजाचे खांब, विद्युत दिवेचे खांब, धातूंचे कुंपण, विद्युत वाहिनी अथवा ट्रान्सफॉर्मर जवळ थांबू नये. सर्व प्रकारच्या अधांतरी लटकणाऱ्या, लोंबकळणाऱ्या केबल्स अशा ठिकाणी थांबू नका. शेतमालाचे नुकसान होणार नाही याची काळजी घ्यावी. जनावरांचे सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करावे. वादळी वारे, वीज आणि पाऊस यांपासून स्वतःसह जनावरांचे संरक्षण होईल याबाबत योग्य ती दक्षता घ्यावी असे आवाहनही करण्यात आलं आहे.
गावठी कट्ट्यासह एका स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने चिचोंडी पाटील येथील अटक केली आहे. सुरेश दत्तात्रय कोकाटे असे अटक केलेल्या व्यक्तीचं नाव आहे. शस्त्र बाळगणाऱ्याचा शोध घेऊन कारवाईची मोहीम पोलिसांनी हाती घेतली आहे. या दरम्यान कोकाटे यांच्याकडे गावठी कट्टा असून तो त्याच्या राहत्या घरी असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली होती. पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतले. त्याच्याकडून सुमारे तीस हजार रुपये किमतीची गावठी कट्टा व दोन जिवंत काडतुसे असा एकूण बत्तीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये घेतो छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. समाजाच्या प्रगतीसाठी ahmednagar जिल्हा मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेचे कार्य दिशादर्शक ठरले. संस्थेचे एक स्वायत्त महाविद्यालय म्हणजे new arts commerce and science महाविद्यालयाने सर्वसामान्य वर्गातील मुलांना घडविण्याचे कार्य केले. विद्यार्थ्यांचे भवितव्य घडविताना व महाविद्यालयास गुणवत्तेच्या वेगळ्या उंचीवर घेऊन जाताना प्राचार्य डॉक्टर बी एच झावरे व इतर प्राध्यापकांची सेवा महत्त्वाची आहे. समाजाची शैक्षणिक व सांस्कृतिक गरज ओळखून ती गरज भागविण्याचे काम ही संस्था करत असल्याचे प्रतिपादन संस्थेचे अध्यक्ष रामचंद्र दरे यांनी केलं आहे. कर्जत शहराचा पाणी पुरवठा नळ योजनेचे जलस्रोत कोरडे पडले आहे. त्यामुळे शहरास तब्बल पाच ते सहा दिवसांपासून निर्जळीचा सामना करावा लागत आहे. शहराचे तेवीस हजार नागरिकांना प्रतिदिन सहा लाख नव्वद हजार लिटर पाण्याची आवश्यकता असून यासाठी बारा टँकर प्रशासनाकडून मंजूर आहेत. प्रत्यक्षात त्याद्वारे पाणी पुरवठा करण्यात तारेवरची कसरत करावी लागत आहे. पाणी टंचाईने खासगी टँकरवाल्यांना पुन्हा सुगीचे दिवस आले आहेत. कंटेनर आणि पल्सर मोटारसायकल या दोन वाहनांच्या अपघातात दोघांचा मृत्यू झाला आहे. हा अपघात शनिवारी रात्री संगमनेर तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीत निमोन गावच्या शिवारात लोणी नांदूर शिंगोटे रस्त्यावर घडला. अपघाताची माहिती मिळताच संगमनेर उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाघचौरे हे अपघातस्थळी पोहोचले. कुंडलिक पंढरीनाथ मेंगाळ, युवराज धोंडीबा मेंगाळ अशी अपघातात मयत झालेल्यांची नावं आहे. निवडणूक निर्णय अधिकारी तसेच सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी कार्यस्तरावर नियुक्त निवडणूक खर्च विषयक कक्षातील अधिकारी कर्मचाऱ्यांनी विहित नमुन्यातील नोंदी तसेच उमेदवारांनी दिलेल्या खर्चाच्या माहितीच्या नोंदीची पडताळणी करावी आणि नोंदवह्या काटेकोरपणे अद्ययावत ठेवाव्यात, अशा सूचना शिर्डी लोकसभा मतदारसंघासाठी खर्च निरीक्षक म्हणून नियुक्त भारतीय महसूल सेवेतील ममता सिंग यांनी केलं आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकाने गोंदिवली येथे हातभट्टी गावठी दारू बनविणाऱ्या अड्ड्यावर छापा टाकून नऊ लाख सत्तेचाळीस हजार सातशे पंच्याहत्तर रुपयांचा मुद्देमाल नष्ट केला. श्रीरामपूरचे निरीक्षक अनुपकुमार देशमाने व त्यांच्या पथकाने छापा टाकला. अठरा हजार सत्तर लिटर कच्चे रसायन, एक हजार सहाशे तेवीस लिटर हातभट्टी गावठी दारू, असा नऊ लाख सत्तेचाळीस हजार सातशे पंच्याहत्तर रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. हातभट्टी गावठी दारू निर्मितीचे लोखंडी व प्लास्टिक बॅरल व इतर साहित्य नष्ट करण्यात आले. या प्रकरणी दहा जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये इथेच थांबत, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.